महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येते तशी तशी धाकधूक वाढत चालली आहे, कारण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण देखील तापले आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने 16 ऑगस्ट रोजी जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्यांच्या निवडणुका जाहीर केल्या होत्या, पण महाराष्ट्राची निवडणूक कधी जाहीर होणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. मात्र महाराष्ट्रातील विधानसभेच्या कार्यकाळाचा विचार करता नोव्हेंबरपर्यंत सध्याच्या विधानसभेचा कार्यकाळ आहे. त्यापूर्वी नवे सरकार स्थापन होणे अपेक्षित आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण महाराष्ट्रात विधानसभेच्या जिल्ह्यानुसार किती जागा आहेत हे सविस्तर जाणून घेऊयात. अहमदनगरमध्ये 12, अकोले, कर्जत, जामखेड, कोपरगाव, नेवासा, पारनेर, राहुरी, संगमनेर, शेवगाव, शिर्डी, श्रीगोंदा, श्रीरामपूर, अहमदनगर शहर. औरंगाबादमध्ये 9, औरंगाबादमध्ये औरंगाबाद पश्चिम, औरंगाबाद पूर्व, गंगापूर, कन्नड, पैठण, फुलंब्री, सिल्लोड, वैजापूर. बुलढाणामध्ये 7, बुलढाणा, चिखली, जळगाव जामोद, खामगाव, मलकापूर, मेहकर, सिंदखेड राजा. गडचिरोलीमध्ये 3, अहेरी, आरमोरी, गडचिरोली. जळगावमध्ये 11, अमळनेर, भुसावळ, चाळीसगाव, चोपडा, एरंडोल, जळगाव शहर, जळगाव ग्रामीण, जामनेर, मुक्ताईनगर, पाचोरा, रावेर. लातूरमध्ये 6, अहमदपूर, औसा, लातूर शहर, लातूर ग्रामीण, निलंगा, उदगीर. नागपूरमध्ये 12, हिंगणा, कामठी, काटोल, नागपूर दक्षिण पश्चिम, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम, नागपूर उत्तर, रामटेक, सावनेर, उमरेड. नाशिकमध्ये 15, बागलाण, चांदवड, देवळाली, दिंडोरी, इगतपुरी, कळवण, मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य, माणगाव, नाशिक पूर्व, नाशिक मध्यम, नाशिक पश्चिम, निफाड, सिन्नर, येवला. परभणीमध्ये 4, गंगाखेड, जिंतूर, परभणी, पाथरी. रत्नागिरीमध्ये 5, चिपळूण, दापोली, गुहागर, राजापूर, रत्नागिरी. सिंधुदुर्गमध्ये 3, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी. वर्धामध्ये आर्वी, देवळी, हिंगणघाट, वर्धा. अकोल्यामध्ये 5, अकोला पश्चिम, अकोला पूर्व, अकोट, बाळापूर, मूर्तिजापूर. बीडमध्ये 6, आष्टी, बीड, गेवराई, केज, माजलगाव, परळी. चंद्रपूरमध्ये 6, बल्लारपूर, ब्रह्मपुरी, चंद्रपूर, चिमूर, राजुरा, वरोरा. गोंदियामध्ये 4, आमगाव, अर्जुनी मोरगाव, गोंदिया, तिरोरा. जालनामध्ये 5, बदनापूर, भोकरदन, घनसावंगी, जालना, परतूर. मुंबई शहरामध्ये 10, भायखळा, कुलाबा, धारावी, माहीम, मलबार हिल, मुंबादेवी, शिवडी, सायन, कोळीवाडा, वडाळा, वरळी.
मुंबई उपनगरामध्ये 26, अंधेरी पश्चिम, अंधेरी पूर्व, अणुशक्तीनगर, भांडूप पश्चिम, बोरिवली, चांदिवली, चारकोप, चेंबूर, दहिसर, दिंडोशी, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व, गोरेगाव, जोगेश्वरी पूर्व, कालिना, कांदिवली पूर्व, कुर्ला, मागाठणे, मालाड पश्चिम, मानखुर्द शिवाजीनगर, मुलुंड, वांद्रे पूर्व, वांद्रे पश्चिम, वर्सोवा, विक्रोळी, विलेपार्ले. नांदेडमध्ये 9, भोकर, देगलूर, हदगाव, किनवट, लोहा, मुखेड, नायगाव, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण. उस्मानाबादमध्ये 4, उमरगा, उस्मानाबाद, परांडा, तुळजापूर. पुण्यामध्ये 21, आंबेगाव, बारामती, भोर, भोसरी, चिंचवड, दौंड, हडपसर, इंदापूर, जुन्नर, कसबा पेठ, खडकवासला, खेड, आळंदी, कोथरूड, मावळ, पर्वती, पिंपरी, पुणे कंटोन्मेंट, पुरंदर, शिरूर, शिवाजीनगर. सांगलीमध्ये 8, इस्लामपूर, जत, खानापूर, मिरज, पलूस कडेगाव, सांगली, शिराळा, तासगाव, कवठे महांकाळ. सोलापूरमध्ये 11, अक्कलकोट, बार्शी, करमाळा, माढा, माळशिरस, मोहोळ, पंढरपूर, सांगोला, सोलापूर दक्षिण, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य. वाशिममध्ये 3, कारंजा, रिसोड, वाशिम. अमरावतीमध्ये 8, अचलपूर, अमरावती, बडनेरा, दर्यापूर, धामणगाव रेल्वे, मेळघाट, मोर्शी, तिवसा. भंडाऱ्यामध्ये 3, तुमसर, भंडारा, साकोली. धुळ्यामध्ये 5, धुळे ग्रामीण, धुळे शहर, साक्री, शिरपूर, सिंदखेडा. हिंगोलीमध्ये 3, वसमत, हिंगोली, कळमनुरी. कोल्हापूरमध्ये 10, चंदगड, हातकणंगले, इचलकरंजी, कागल, करवीर, कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर, राधानगरी, शाहूवाडी, शिरोळ. नंदुरबारमध्ये 4, अक्कलकुवा, नंदुरबार, नवापूर, शहादा. पालघरमध्ये 6, डहाणू, बोईसर, नालासोपारा, पालघर, वसई, विक्रमगड. रायगडमध्ये 7, अलिबाग, कर्जत, महाड, पनवेल, पेण, श्रीवर्धन, उरण. साताऱ्यामध्ये 8, कराड दक्षिण, कराड उत्तर, कोरेगाव, मान, पाटण, फलटण, सातारा, वाई. ठाण्यामध्ये 18, ऐरोली, अंबरनाथ, बेलापूर, भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व, भिवंडी ग्रामीण, डोंबिवली, कल्याण पश्चिम, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण, कोपरी पाचपाखाडी, मीरा भाईंदर, मुंब्रा कळवा, मुरबाड, ओवळा माजीवडा, शहापूर, ठाणे, उल्हासनगर. यवतमाळमध्ये 7, आर्णी, दिग्रस, पुसद, राळेगाव, उमरखेड, वणी, यवतमाळ. तर अशा प्रकारे महाराष्ट्राच्या विधानसभेत एकूण 288 जागा आहेत. त्या कोणत्या जागा आहेत त्या आपण जाणून घेतलं आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.